प्रत्येक गणामध्ये प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक गटामध्ये जाणार आहे सगळ्यात महत्वाचं त्यांना धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे आभार व्यक्त केले पाहिजे ज्यांनी खरंच पराकाष्ठा केली आणि माझ्यासाठी अहोरात्रे पळाले खरं तर त्यांना पाठीवर थाप मारण्याची गरज आहे कारण की मलाही माहिती आहे तालुक्यातली सगळी मंडळी जे कार्यकर्ते आमचे नेते ते सध्या नाराज आहेत पण ती नाराजी दूर करण्यासाठी ही खर तर मला जाणं गरजेचं आहे म्हणून मी हा दौरा आखलेला आहे सगळ्या गणात गटात आणि शहरी भागामध्ये कार्यालय तिथं उभारण खूप गरजेचं आहे तिथून मावाळ तालुक्याच्या तालुक्याविषयी असणारे सगळे काम तिथल्या तिथं गुरुवार किंवा सोमवार या दिवशी केल्या जातील कार्यकर्त्यांना नव्हे तर या महाराष्ट्राला माहिती आहे इलेक्शन काय झाली आणि कशा पद्धतीमध्ये हारणं आणि झिखण आहे पण पराजय हा स्वीकारून पुढं जायचा असतो त्याच्यामध्ये काही टीका टिप्पणी करणं सुद्धा काही आवश्यकता नसते मी पराजय स्वीकारलाय पुढे गेलेलो आहे संपला विषय दोन हजार एकोणतीसचा चा विषयच नाही मी कार्यकर्त्यांचा लढा राहणार आहे कार्यकर्त्यांना नेते बनवण्यासाठी खरी तर ही भविष्य काळातली लढाई असेल आणि या मावळ तालुक्यामध्ये सर्वात महत्वाचे प्रश्न जे महाराष्ट्रालाच भोगता भोगायला लागतात किंवा जी आपल्या समोर आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करतात